भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणारी दहा राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आंब्याला त्याच्या समृद्ध चवीमुळे फळांचा राजा असे म्हटले जाते आणि आंबा उत्पादनामध्ये भारतातील बरीच राज्य आघाडीवर आहेत. परंतु तुम्हाला माहिती आहे का भारतात सर्वात जास्त आंब्याचे उत्पादन कोणत्या राज्यात घेतले जाते? अशातच आज आपण भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणारी दहा राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, केरळ. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये केरळ या राज्याचा दहावा क्रमांक लागतो, जिथे उष्ण आणि दमट विषुववृत्तीय हवामानामुळे आंब्याच्या योग्य जाती वाढवल्या जातात. केरळमध्ये दरवर्षी सुमारे पन्नास हजार मॅट्रिक टन आंब्याचे उत्पादन घेतले जाते. नंबर नऊ, ओडिशा. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये ओडिशा या राज्याचा नववा क्रमांक लागतो, जे मुख्यतः सुवर्णपूर आणि बालासोर या जिल्ह्यामध्ये पिकवल्या जाणाऱ्या गोड हिमसागर जातीच्या आंब्यासाठी ओळखले जाते. ओडिशा या राज्यामध्ये दरवर्षी आंब्याचे उत्पादन सुमारे पंच्याहत्तर हजार मॅट्रिक टनपेक्षा जास्त घेतले जाते. नंबर आठ, पश्चिम बंगाल. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये पश्चिम बंगाल या राज्याचा आठवा क्रमांक लागतो. राज्यातील मालदा आणि मुर्शिदाबाद या दोन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याचे उत्पादन घेतले जाते. पश्चिम बंगालमध्ये आंब्याचे वार्षिक उत्पादन सुमारे एक लाख चाळीस हजार मॅट्रिक टन इतके आहे. नंबर सात, गुजरात. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये गुजरात या राज्याचा सातवा क्रमांक लागतो. गुजरातमध्ये असलेला प्रसिद्ध केशर आंबा भावनगर आणि सुरेंद्रनगर या दोन जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. दरवर्षी कोरड्या हवामानामुळे गुजरातमध्ये सुमारे एक लाख पन्नास हजार मॅट्रिक टनापेक्षा जास्त आंब्याचे उत्पादन घेतले जाते. नंबर सहा, तामिळनाडू. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये तामिळनाडू या राज्याचा सहावा क्रमांक लागतो, जिथे नीलम आणि मुवंदन सारख्या पारंपरिक आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. तामिळनाडू या राज्यामध्ये वार्षिक अंदाजे तीन लाख मॅट्रिक टन आंब्याचे उत्पादन घेतले जाते. नंबर पाच, महाराष्ट्र. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा पाचवा क्रमांक लागतो, जे भारतातील एक प्रमुख आंबा उत्पादक राज्य म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उगवणारा मौल्यवान अल्फान्सो म्हणजेच हापूस आंबा हा जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात दरवर्षी सहा लाख मॅट्रिक टनपेक्षा जास्त आंब्याचे उत्पादन घेतले जाते. नंबर चार, कर्नाटक. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये कर्नाटक या राज्याचा चौथा क्रमांक लागतो, जिथे मोठ्या प्रमाणात जागतिक स्तरावर प्रसिद्ध असलेल्या हापूस आंब्याची लागवड केली जाते. कर्नाटकमध्ये आंब्याचे वार्षिक उत्पादन सुमारे सात लाख पन्नास हजार मॅट्रिक टनपेक्षा जास्त आहे.
नंबर तीन, बिहार. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये बिहार या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो, जे आंबा उत्पादनात भारतातील एक प्रमुख राज्य म्हणून प्रसिद्ध आहे. बिहार या राज्यामध्ये दरवर्षी वार्षिक आठ लाख मॅट्रिक टन आंब्याचे उत्पादन घेतले जाते. नंबर दोन, आंध्र प्रदेश. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये आंध्र प्रदेश या राज्याचा दुसरा क्रमांक लागतो, जिथे भारतातील एकूण आंबा उत्पादनाच्या सुमारे बावीस टक्के आंबा पिकवला जातो. या राज्यात मोठ्या प्रमाणात बंगनपल्ली आणि नीलम या दोन आंब्याची लागवड केली जाते. आंध्र प्रदेश या राज्यात वार्षिक सुमारे एक पॉईंट दोन दशलक्ष मॅट्रिक टन आंबा पिकवला जातो. नंबर एक, उत्तर प्रदेश. भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणाऱ्या राज्यांमध्ये उत्तर प्रदेश या राज्याचा पहिला क्रमांक लागतो, जिथे आंब्यासाठी प्रसिद्ध असलेले अनुकूल हवामान असते आणि या राज्यात दशेरी आणि लंगडा या प्रमुख जातीच्या आंब्याची लागवड मोठ्या प्रमाणावर केली जाते, जे आंबे आंतरराष्ट्रीय स्तरावरही प्रसिद्ध आहेत. एकट्या उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आंब्याचे वार्षिक उत्पादन सुमारे पंचवीस लाख मॅट्रिक टनापेक्षा जास्त असते. तर मित्रांनो, आज आपण भारतात सर्वात जास्त आंबा उत्पादन घेणारी दहा राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या इथे सर्वात जास्त कोणता आंबा पिकवला जातो ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.